गोव्यातून बेकायदा दारूची वाहतूक करणाऱ्या सुसाट क्रेटाकारने बांदा पोलिसांच्या इन्सुली तपासणी नाका चुकवण्यासाठी डम्परला ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न करताना उभ्या असलेल्या ओम्मे कारला धडक दिल्याने अपघात झाला त्यामुळे पोलिसांना चुकवून गाडी नेताना आयताच पोलिसांच्या ताब्यात सापडला दरम्यान या क्रेटाकारमध्ये लाखोंची दारू असल्याचं दिसून आलं बांदा पोलिसांनी ही गाडी पोलीस स्थानकात आणत दारू जप्त केली आहे दरम्यान या गाडीत दोन लाख पाच हजार सातशे अठ्ठावीस रुपयांच्या गोवा बनावटीच्या दारूचे विविध कंपनीचे बॉक्स आढळून आले ते पोलिसांनी जप्त केले तर क्रेटा चालक ओंकार अनिल गावकर खासकिलवाडा सावंतवाडी याला पोलिसांनी ताब्यात घेतला आहे याबाबत अधिक माहिती अशी की मुंबई गोवा महामार्गावरून पांढऱ्या रंगाची क्रेटा कार एम एच शून्य चार एच एम बेऐशी चौदा सुसाट जात असताना बांदा पोलिसांच्या चेकपोस्ट नजिक उभ्या असलेल्या ओमनी व्हॅनला जोरदार धडकली त्यामुळे या ठिकाणी असलेल्या स्थानिकांनी अपघातस्थळी धाव घेतली सुदैवाने या ओमनिकार मध्ये कोणीही नव्हते तर क्रेटा कारचे एअर उघडल्याने क्रेटा चालक सुखरूप बचावला मात्र ओमनिकारचा चक्काचूर झाला तर क्रेटा कारच्या दर्शनी भागाची मोठी नुकसानी झाली आहे या अपघाताची माहिती मिळताच बांदा पोलीस निरीक्षक गजेंद्र पालवे व पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी जात गाडी व दारू जप्त केली तर या प्रकरणातील क्रेटा चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतला आहे अधिक तपास बांदा पोलीस करत आहेत मुंबई गोवा महामार्गावरून अवैध वाहतुकीचं सत्र सुरूच असल्याचं दिसून येत असून हा महामार्ग अवैध दारू वाहतुकीसाठी आंदण ठरत आहे गोवा राज्यातून या अवैध दारूची वाहतूक करणाऱ्यांवर चाप कधी लागणार असा सवाल सर्वसामान्य जनतेतून विचारला जात आहे एकंदर ही गा गाडी तुमच्या ताब्यात आली काय सांगाल आणि कशी घटना सविस्तर घडली त्याबद्दल काय सांगाल दुपारी पाऊस पडत असताना गोव्याच्या दिशे मुंबई दिशेला चेकपूरच्या अलीकडे गाडी भरधाव वेगाने येत होती दरम्यान मुरुदी चेकपोस्टला बघून कदाचित बाजूवाला घालून गाडी जास्त स्पीडने करायचा के प्रयत्न केला असावा म्हणून आपल्याला घडला असावा एकंदर या गाडीमध्ये संशयित आरोपी किती आहेत आणि काय एक चालक गाडीत आपल्याला भेटलेला आहे अधिक तपासानंतर निर्मिती कारवाई